वारंवार आंदोलन केली, निवेदनं दिली, पोलिसांना दिलं, तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, पण काही कुठेही गुन्ह्याचा चढता जो आलेख आहे त्याच्यामध्ये काहीही कमी नाहीये, वाढताच आलेख चाललेला आहे. काल परवापासून तर ह्या सगळ्या गुन्ह्यांनी अगदी तीव्र त्याचं स्वरूप धारण केलेलं आहे. तर कुठेतरी आणि अत्याचाराचा एवढा परिसीमा गाठलेली आहे, एवढा विकृत त्या मुलीचा जो त्याची हत्या केलेली आहे, अक्षता म्हात्रे आहे, यशस्वी शिंदे आहे, तर त्याचं गुन्ह्याचं स्वरूप बघितलं तर अक्षरशः संतापाची संताप आणि चीड निर्माण होते. आणि कुठेतरी एवढी आंदोलनं केली, निषेध केला त्याचा, तरी कुठेही सरकारच्या कानावरती काही आमचा हा पोचत नाही, आवाज पोचत नाही आमच्या महिलांचा. तर आज निषेध, तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही सर्व ठाणे जिल्हा महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि महिला म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सध्या लाडकी बहीण योजना चालू आहे, पण त्या बहिणी, लाडक्या बहिणीसोबत किती लाडक्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, लाडक्या आई आहेत, जे आपली वरळीला जिचा हे झालं हिट अँड रन प्रकरण, कावेरी नाखवा, इतकं भयंकर तिची म्हणजे हत्याच म्हणता यायला पाहिजे त्याला. अशा नराधमांना ते मोकाट सुटलेले आहेत, पैसे भरून पैशाचा आणि
आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद यासाठी घेतलेली आहे की सध्या महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था कोणत्या लेवलला चालली आहे याची प्रत्येकाला जाणीव आहेच. आणि विशेषतः महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत, दिवसाढवळ्या महिलांवर बलात्कार करून त्यांचे खून केले जात आहेत आणि हे खुनी मोकाट सुटलेले आहेत, त्यांना कुठेही कायद्याचा धाक नाहीये, पोलिसांचा धाक नाहीये आणि वेगवेगळे दररोज वेगवेगळे गुन्हे घडतायत. आणि अशा या मोकाट आरोपींना सरकारनी कायद्याचा धाक दाखवून किंवा पोलिसांनी त्यांचा पोलीस खात्याचा कायद्याचा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. अजूनही सरकारने याबाबत काही ठोस निर्णय घेतला नाही तर आमच्या संतापाचा उद्रेक होण्याची वाट पाहू नका आणि नंतर जे काही घडेल त्याला जबाबदार सर्वस्वी सरकार आणि पोलीस यंत्रणा असेल, हेच मी या ठिकाणी सांगते.